आपण सर्व शेतकरी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं आणि या ठिकाणी उपस्थित आमच्या पत्रकार बांधवांचं मी सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, गेले महिनाभर आपले सर्व शेतकरी बांधव जे आपलं जे वन्य प्राणी आहेत, गहू, माकडं असे जे सर्व काही वन्य प्राणी आहेत त्यांना अत्यंत त्रस्त असा झालेला आहे आणि त्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा म्हणून मागील महिनाभरापूर्वी पश्चिम भुदरगडमधील सर्व शेतकऱ्यांनी वन विभागात लोकशाही मार्गाने आणि शांततेत निवेदन दिलं होतं. त्यानंतर आठवड्याभरानंतर सर्व प्रमुख मान्यवर आणि शेतकरी बांधवांच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर वन खात्यानं जे आपल्याला शिष्टमंडळाच्या भेटीचं निमंत्रण दिलं होतं की जे सध्याचे डीओपी साहेब आहेत ते या ठिकाणी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या भेटीला येतील आणि ते गेले आठवडाभर टाळाटाळ करत आहेत आणि त्याच्या विरोधात आमचे शेतकरी बांधव जे प्रकाशदादा पाटील, नंतर प्रकाशदादा डेळेकर व वेसर्ड्याचे अनिलदादा तळकर यांनी काल यांना काल पोलीस स्टेशनमध्ये बोलवून वन खात्यानं चुकीच्या पद्धतीनं जो गुन्हा नोंद केला, कारण की ज्या आमच्या शेतकरी बांधवांनी कुणा काय कुणाचा खून केला नव्हता की कुणाचा बाबा एखाद्या महिलेची छेडछाड केली नव्हती, फक्त आमचा शेतकरी बांधव हा शेतकऱ्यांच्यासाठी लढत होता आणि ह्यो जो आपला सर्वपक्षीय मोर्चा आहे त्याचं ते नेतृत्व करत होते आणि या नेतृत्व करणाऱ्याच माणसांना काल जे दडपशाही मार्गाने जे गुन्हा दाखल करून अटक नजरकैदेत ठेवण्यात आलं त्याचा मी सर्व आपल्या शेतकरी बांधव आणि तमाम भुदरगड तसंच महाराष्ट्रवासियांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आज आपले ते बांधव पोलिसांच्या नजरकैदेत आहेत आणि त्यांच्यावर फॉरेस्ट खात्यानं जो गुन्हा नोंद केलाय ते अटक आहेत. तर माझी सर्व इथं मोर्चाच्या वतीने एक मी एक शेतकरी बांधव म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो आहे, तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला हा जो मोर्चा आहे तो आपण शांततेच्याच मार्गाने करायचा आहे आणि आजचा हा आपला मोर्चाचा भाग नसून कालच्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही इथं आज उभा राहिलेलो आहोत.
सर, या जे जंगल खात्याचं जे चाललेलं आहे की कालच्या आमचा मोर्चा यांनी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल रात्रीपासून विविध माध्यमातून शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जो मोर्चा दाबण्याचा प्रयत्न केला आहे, तरी पण आज आपण इथे निषेध नोंदवण्यासाठी जमलेलो आहोत. माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की काल ज्यांना ज्यांच्यावर जो गुन्हा झालाय त्या गुन्ह्याला ते त्यांना अटक झालेली आहे आणि त्यांना जर जामीन मंजूर करायचा झाला तर त्यांना लाखभर रुपये खर्च आहे. माझी एक शेतकरी म्हणून विनंती आहे की आपण सर्व भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमचे वासनोलीचे मधुकर पाटील आहेत त्यांच्यावर गुगल पे करा किंवा रोखीन द्या, शंभर रुपये, पन्नास रुपये, दहा रुपये द्या, कारण त्या आमच्या शेतकरी बांधवांना नेतृत्व करणाऱ्यांना आपण त्यांना जामीन मंजूर करून सोडवून आणायचा आहे. आणि त्याच्यात आपली फुल ना फुलाची का पाकळी म्हणून पन्नास असो शंभर असो रुपये आपण देऊन त्यांना सोडवून आणण्यासाठी मदत करायची आहे.
आमची दा- आमची आमची दहा गुंठे आहे, आम्ही विकतो, काय अडचण नाही.
आणि आपण नाही माघारचा नंतर विषय, आपण त्यांना सोडवून आणायचा आहे.
माघार घ्या सांगा ना.
शासन माघार वन खाते घेईल हे किंवा नाही घेईल याचा आपण जास्त विचार करायचा नाही. इथून पुढील जे आंदोलन होईल ते एक शिष्टमंडळ नोंदवलं जाईल. तो सर्व शिष्टमंडळ आपला निर्णय शेतकरी बांधवांच्या पुढे ठेवून तो आपण शासन दरबारी किंवा पोलीस डिपार्टमेंट आमचा असेल किंवा जे फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल त्यांच्या माध्यमातून किंवा आपले.